आता तुमच्या लक्षात येईल, काही RISK FACTORS मी तुम्हाला सांगणार आहे, की बाबा कोणाला जास्ती रिस्क आहे Cardiac ARREST होण्याची. हे होईलच असं नाही, पण ती पेशंट ज्यांना हे कारण मी सांगणार आहे त्यांच्यामध्ये रिस्क थोडी जास्त असते. तर पहिलं रिस्क फॅक्टर आहे लठ्ठपणा. ज्या पेशंट्समध्ये लठ्ठपणा आहे त्यांना हृदयरोग होण्याचे, हृदयाचा झटका येण्याचे रिस्क थोडी जास्त वाढते. लठ्ठपणा. दुसरा आहे ब्लड प्रेशरची ट्रीटमेंट. काही लोकं काय करतात, ब्लड प्रेशरची ट्रीटमेंटच्या गोळ्या अर्धवट घेतात, कधी व्यवस्थित घेतात आणि मध्येच बंद करून टाकतात. हे अशी अनियमित ट्रीटमेंट घेतल्यामुळे Cardiac ARREST होण्याची रिस्क खूप वाढते. तिसरं रिस्क फॅक्टर म्हणजे डायबिटीज. डायबिटिक पेशंटमध्ये Cardiac ARREST होण्याची रिस्क खूप वाढते. इनफॅक्ट डायबिटीज हा बऱ्याच डिझिजेसला प्रमोट करतो. कार्डियाक डिझिजेस, इतर बरेच डिझिजेसला प्रमोट करतो. लक्षात ठेवा, डायबिटीज एक असा आजार आहे जो तुम्हाला फारच डेबिलिटेटिंग करून टाकतो, तुम्हाला फारच हतबल करून टाकतो. चौथं Cardiac ARREST होण्याचं रिस्क फॅक्टर आहे, मगाशी सांगितलं मी, काही लोकं मनोरंजनासाठी रिक्रिएशनल यूज ऑफ ड्रग्ज जसे हिरोईन, कोकेन ह्या ड्रग्सचा बऱ्याचदा सडनली Cardiac ARREST होऊ शकतो. ओके. पाचवं रिस्क फॅक्टर आहे हृदयविकाराशी संबंधित आजार असणे. मगाशी मी सांगितलं ventricular fibrillation, cardiomyopathy, long QT syndrome, Brugada syndrome, heart attack, heart failure, हे सगळे हार्टचे जे इश्यूज आहेत हे तुम्हाला Cardiac ARRESTची रिस्क वाढवते.